निसर्ग संवर्धन प्रतिष्ठानचे नडगाव दानबाव येथे वृक्षारोपण. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व त्याचे संवर्धन ही आजच्या काळाची मोठी गरज आहे. याच हेतूने कल्याण तालुक्यातील नडगाव दानगाव ग्रामपंचायत हद्दीतील गवळी या ठिकाणी निसर्ग संवर्धन प्रतिष्ठान अध्यक्ष निखिल कशिवले यांनी वृक्षारोपणाला सुरुवात केली. समाजसेवक सचिन पितांबरे यांच्याकडूनही वृक्षारोपणाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला गिरीश भोईर, नितीन चौधरी, चेतन शेलार, सागर मोरे, देवा सोनावले, समीर शेलार, भोला सिंग रुद्र, सचिन पितांबरे, कार्तिक राठोड, नवीन डिसोजा, संजय शेलार आदी उपस्थित होते.